बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग.दि. माडगूळकर लिखित कथा अधांतरी. Good morning mister Chini Chin. मुठीने आपली दुहेरी हनवट कुरवाळीत त्यांनी मानेला एक जबरदस्त झटका दिला. मला हसू आवरले नाही. मी जोरजोराने हसू लागलो. तसे त्यांनी बघितले. ते अत्यंत लाजल्यासारखे झाले. आपला सारा बालिशपणा माझ्या दृष्टीस पडला असावा हे त्यांनी ओळखले. एकदम विषयच बदलून टाकावा या विचाराने ते घाईने म्हणाले, या या, गेला नाहीत का अजून? नाही, निघालोच होतो. म्हटलं बघूया तुमचं काय चाललंय. त्यांचं काय चाललं होतं ते मी बघितलं होतंच. त्या बाबतीत काही प्रश्नोत्तरे होणे आता अटळ आहे हे त्यांनी जाणले. ते थोडेसे गंभीर झाले, थोडेसे हसले. मी अजून दारातच उभा होतो. ते भराभरा माझ्याजवळ आले. माझा हात पकडून मला आत खेचीत म्हणाले, बसा तर थोडा वेळ, माझं आटोपलंच आहे, थोडी कॉफी घेऊ. मी एका सोफ्यावर बसलो. ते माझ्यासमोर बसले. स्टुलावरचा टेलिफोन उचलून त्यांनी मॅनेजरला सांगितले, 2 कप कॉफी भेजना ऊपर, रूम नंबर 302. रिसिव्हर जागच्या जागी ठेवून ते कोचातल्या कोचात थोडे मागे रडले. पुन्हा उगीचच ओठातल्या ओठात हसले. त्यांची भरदार अंगलट, रुबाबदार मुद्रा, रेखीव मिशा या सगळ्यांशी मघाचे त्यांचे हावभाव किती विसंगत होते. लहानपणी शिकलेले ते कुठले तरी बालगीत साभिनय गाताना त्यांनी खरोखरच कमाल केली. दार ठोठावण्याचा अभिनय करताना त्यांनी हवेवर टिचक्या मारल्या होत्या. कडीच्या ऐवजी आपले लांब लचक नाकच धरून खेचले होते. दार उघडण्याची क्रिया दाखवण्यासाठी जुळवलेले हात दोन्ही बाजूंना फैलावून दिले होते. डोकावण्याचा अर्थ आपल्या एका डोळ्यापुढे हाताच्या दोन बोटांचे कडबोळे धरून व्यक्त केला होता. Take a chair, sit there चे सोंग तर त्यांनी खास उर्दूवाल्यांच्या आईये बैठिये च्या अर्जवानी सजविले होते. आणि अंती मुठीने हनवटी कुरवाळीत आरशात बघून कितीतरी मोठ्याने ते म्हणाले होते, गुड मॉर्निंग मिस्टर चिनी चिन. आणि तेव्हाच त्याने आपली दुहेरी हनवट कुरवाळीत मानेला एक जबरदस्त झटका दिला होता. ते सगळे मला भर्रकन आठवले. माणूस एकटा असला म्हणजे वाटेल तसले हावभाव करीत असतो. कोणी बघू नये ते, आणि बघितले तर याबद्दल त्याला विचारू नये. माझे हसूच बेटे ऐके ना. ते पुन्हा पुन्हा ओठावर येऊन डोकावू लागले, नाचून टाळ्या पिटू लागले. का हसता का? ओशाळ्या आवाजात कॅप्टन मराठ्यांनी विचारलं.
काही नाही, मी म्हणालो. एकतर दार न ठोठावता मी त्यांचा दरवाजा उघडला होता. दुसरे, चोरासारखे दारातच ठाम उभे राहून मी त्यांचा बालिशपणा समग्रपणे पाहून घेतला होता. दाराला आतून कडी घालण्याची खबरदारी त्यांनी घेतली नव्हती ही गोष्ट खरी, पण माझेही वागणे रीतीला धरून झालेले नव्हते. मग हा काय करीत होता तुम्ही? हा प्रश्न त्यांना विचारण्याचा मला मुळीच अधिकार नव्हता. मी तो विचारला नाही. मराठीच म्हणाले, माझं बालगीत ऐकलं वाटते तुम्ही? ऐकलं आणि पाहिलं देखील. त्यांच्या टपोऱ्या डोळ्यात पाणी तरारले. हातावर हात रुतवीत त्यांनी मान झटकल्यासारखी केली आणि बोलले, घरच्या आठवणी येतात हो. त्यांच्या त्या एकाच वाक्याने माझ्या ओटातले हसू जाणत्या पोरासारखे आत पळाले. मी मराठ्यांचे बोलणे ऐकू लागलो. माझी एक मुलगी आहे, लहानशी 4 वर्षांची, मोठी गोड आहे, कॉन्व्हेंटमध्ये जाते ती. तिचं गाणं आहे हे. आज सकाळी सकाळीच मला तिची आठवण झाली. तिचं गाणं आठवलं, तिचे हावभाव आठवले आणि त्यांचे डोळे पुन्हा पाणावले. तेवढ्यात कॉफी आली. मराठ्यांनीच कॉफी ओतली. त्या मद्रासी कॉफीचे काळे करंद घुटके घेता घेता आम्ही बोलू लागलो. किती मुलं आहेत तुम्हाला? एकटीच मीना. पहिली मुलं गेलीत आमची. इथं का आणत नाही मग मंडळींना? आई आहे घरी माझी म्हातारी, वडील आहेत. त्यांना हे मद्रास ऊन सोसणार नाही. बिराड पुण्यालाच असतं. बुधवारात वाडा आहे आमचा. आई वडिलांना एकटं कसं ठेवायचं? बायको मुलगी तिकडंच असतात. जाताना नेहमी जातो की 2-3 महिन्यांनी. आठवणी येतातच पण. तर काय, मिनी मोठी अवखळ आहे. बुधवारातली गर्दी तुम्ही पाहिली असेल. धावत असते ही. आई बाबा बायको सारे लक्ष ठेवतात तिच्यावर, पण ती अगदी पहारेखालची मोहरी, कधी हाती सापडायची नाही. बोलता बोलता मराठे गप्प झाले. त्यांच्या किलकिल त्या डोळ्यांपुढे पुण्यातला वाडा दिसू लागला असावा. मिनी बागडू लागली असावी. मला घाई होती. महाबलीपुरमच्या अवशेषांच्या पार्श्वभूमीवर मी एक कादंबरी लिहित होतो. बारकावे नीट टिपले जावेत म्हणून तिथला प्रत्येक दगड मला निहाळायचा होता. बरं आहे, मी चलतो मराठे. अच्छा.
परतणार केव्हा? 7च्या सुमाराला. तुम्ही? मी नेहमीप्रमाणे 9-9:30 वाजता येईन. एकत्र जेवू कालच्यासारखे. मी वाट बघेन तुमची. जरूर. चलो. अच्छा. त्या मद्रासी हॉटेलात मी आणि मराठे दोघेच महाराष्ट्रीय होतो. कुणाच्या भाषेला नावे ठेवू नयेत, पण 3-4 दिवसातच मला त्या धुसमुसळ्या तमिळ स्वराचा कंटाळा आला होता. तिथल्या अन्नाचे आणि माझे तर मुळीच जमत नव्हते. सांबार सांद, तैर सांद आणि रस सादम. घनपाट्यांच्या म्हणण्यासारखीच ती एकाच भाताची बेचव नावे माझ्या पोटाच्या कांठळ्या बसवीत होते. मराठे गेली 3 वर्षे तिथे राहत होते. त्यांनी तिथल्या आचार्यांना कसे फितवले होते कोण जाणे. त्यांच्यासाठी ते बॉम्बे मिल तयार करत होते. ते 9:30ला परत येत, एकटेच जेवत. 2 दिवसांपूर्वी त्यांची माझी ओळख जेवणाच्या टेबलावरच झाली होती. मला परतायला उशीर झाला होता. मी डायनिंग हॉलमध्ये आलो आणि वाढप्याने सांगितले, जेवण संपले. दिवसभर पायपीट केल्यामुळे मला भूक सडकून लागली होती. मी त्याच्याशी वाद घालू लागलो. मी इंग्रजीत ओरडत होतो. वाढपी इंग्रजी धातूची ढाल पुढे करून तमिळ तलवार फिरवीत होता. अन्न मिळणारच नाही असे दिसले तेव्हा माझी पोटतिडीक मायबोलीत उमटली. ठीक आहे. जवळच्या एका टेबलावर आडव्या केळीच्या पानावर जेवत असले मराठी चमकले. त्यांनी मला विचारले, आपण महाराष्ट्रीय आहात? हो. माझा पारा एकदम उतरला. त्यांनी त्या दक्षिणात्य बल्लवाला त्याच्या भाषेत काहीतरी सांगितले आणि त्यांच्या शेजारीच माझे पान मांडले गेले. महद आश्चर्य म्हणजे त्या जेवणात आमटी होती, पिठले होते, पोळी होती. मराठ्यांचे आभार मानून मी पानावर बसलो. पोळी पिठल्याची मराठी चव लागल्याबरोबर जिभेने ज्ञानियाची बोली बोलण्यास प्रारंभ केला. आपण इथंच असता? हो. काय करता? मी वैमानिक आहे. आपण? मी? मला धंदा सांगताच येईना. मी महाबलीपुरमच्या अवशेषांच्या अभ्यासासाठी आलो आहे. कशासाठी? आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटमध्ये असता? मला सांगणे भाग पडले. एक कादंबरी लिहितो आहे. आपलं नाव? देशपांडे. र. ल. देशपांडे. वा वा, अलभ्य लाभ. मी वाचलेले नाही फारसे तुमचे, पण माझी बायको सांगते फार तुमच्या लिहिण्याबद्दल. तुम्ही पुण्यातच असता ना? हो, हल्ली असतो. पूर्वी सांगलीला होतो. तुम्ही इथं कधीपासून आहात?
फारसा वेळ न जाता आम्ही दोघे आपण तुपनच्या दुरावातून तुम्ही तुमच्याच्या मोकळीकेत आलो. बस, तेव्हापासून आमची दोस्ती झाली. त्यांची खोलीही योगायोगाने माझ्या शेजारीच निघाली. जेवण झाल्यावर वेत्तल्ल पाक खाऊन आम्ही त्यांच्याच खोलीत गेलो. रात्री 2 वाजेपर्यंत बोलत बसलो. उठताना ठरले की आपण रात्रीचे जेवण रोजच एकत्र बसून घ्यायचे. काल जेवतानाही आमच्या गप्पा अशाच खूप रंगल्या होत्या. मराठे म्हणाले, कसं लिहिता येतं तुम्हा लोकांना काही कळत नाही. घरी पण लिहायचं म्हटलं तरी साधत नाही आम्हाला. मी म्हणालो, तुम्ही कशा आभाळात भराऱ्या मारता? पन्नासांचे प्राण पंखावर घेऊन बेफिकिरीने आकाशात संचार करता. त्यात काय मोठं सवय झाली. कधी भीती नाही का हो वाटत? कसली? अपघाताची भीती कसली? समजा काही मोडतोड झाली, अपघात झाला. अपघात जमिनीवरही होतातच की, रेल्वेत नाही होत अपघात? जमिनीवरचं वेगळं, आकाशातलं वेगळं. ते कसं? आकाशातलं म्हणजे सगळं अधांतरीच हो. नाही बुवा, असं कधी मनात देखील येत नाही आमच्या. खरं? अगदी खरं. सवयीनं माणूस किती निर्भय होतो. मराठे रोज लंकेपर्यंत जाऊन येत होते. त्या अधांतरी प्रवासाची त्यांना काडी मात्र भीती वाटत नव्हती. मी मात्र उगीचच गेली रात्रभर त्यांच्या अधांतरी आयुष्याचा विचार करत होतो. हा मराठी माणूस इथे परप्रांतात एकटा. समजा काही झाले तर घरच्या माणसांना त्याचे अंत्यदर्शन देखील घडणार नाही. त्या वेडगळ विचाराने माझा इतका पाठपुरावा केला होता की महाबलीपुरमला जाण्यापूर्वी नकळतच मी मराठ्यांच्या खोलीवर आलो होतो. मराठे आपले आरशात पाहून लहान मुलांचे गाणे म्हणत होते. Knock at the door, peep in, pull the latch, peep in, take a chair, sit there, good morning chin chin. संध्याकाळचे 5 वाजण्याच्या आतच मला महाबलीपुरमहून परत निघावे लागले. ऐन मे महिन्यात असला भयंकर पाऊस सुरू झाला की विचारता सोय नाही. आभाळ फाटल्यासारखा पाऊस कोसळू लागला. भयानक वादळ सुटले. समुद्र असा मातला की तीरावर उरल्या शेवटच्या पगोडालाही तो खाऊन टाकतो की काय असं वाटू लागलं. धूळ भरला वारा आणि पावसाच्या धारा यांचे तांडव असे काही उफाळले की डोळ्यांना आंधळ्यांची कळा आली. वांग सर वांग करत माझा टॅक्सीवाला सारखा कोकलू लागला. तेव्हा मी पटकन येऊन टॅक्सीत बसलो. मोठ्या मिनतवारीने 7च्या सुमारला हॉटेलवर पोहोचलो. पावसाचा जोर तसूभर देखील कमी झाला नव्हता. हॉटेलच्या सर्व आवारात अंधार गुडुप्प झाला होता.
पायतळी घोटावर पाणी खळाळत होतं. वरून पाऊस कोसळतच होता. कसा तरी धडपडत मी जिन्यातून वर आलो. माझी खोली सोडून मराठ्यांच्याच दाराशी उभा राहिलो. मी कुलपाशी धडपडू लागलो तेव्हा एक केरळकुमार दौडत वर आला. त्याने विजेरी आणली होती. त्या सेवकाचे आणि माझे थोडे प्रेम झाले होते. त्याला इंग्रजी येत होतं. तो माझ्याशी बोलू शकत होता. मद्रासबद्दल आम्हा दोघांची मते सारखीच होती. व्यंकटेश्वरने विजेचा झोत पाडला. दाराच्या बाहेरच्या कडीत एक हिंदूचा अंक आणि एक पत्र होते. जरा राहू दे उजेड, असे व्यंकटेश्वरला सांगून मी पत्र हाती घेतले. पत्ता वाचला. पत्र कॅप्टन मराठ्यांचे आहे हे लक्षात आल्यावर मला समजले की पावसाच्या कहारामुळे मी खोली चुकलो आहे. किल्ली व्यंकटेश्वराकडे देत म्हणालो, माझी खोली उघड रे. त्याला मी चुकलो आहे हे कळले नाही. त्याने माझी खोली उघडली. मी आत गेलो. तोवर व्यंकटेश्वरची विजेरी जळतच होती. बंद करू का? त्याने विचारले. मी म्हणालो. मेणबत्ती आणू का? वीज फेल झाली आहे. काही नकोत मेणबत्त्या, मी चिडचिड्या स्वरात बोललो. तो निघून गेला. मी ओले कपडे उतरले, लुंगी लावली आणि अंथरुणावर पडलो. दार नुसतेच पुढे केलेले होते. पडल्या पडल्या मला केव्हा झोप लागली ते माझे मलाच कळले नाही. एकाएकी जागा झालो. हातावरच्या रेडियम वॉचकडे पाहिले. 2 वाजले होते. धडपडून उठलो. दिव्याचे बटन वर केले. पंखाच घरघरू लागला. वीज आली होती. भरभरा मी बटणे वर केली. खोलीभर प्रकाश पडला. टेबल लॅम्पसुद्धा सारे दिवे लागले होते. एकाएकी मला पोटाची आठवण झाली. मराठे माझ्याशिवाय जेवून झोपले की काय असं वाटून मी त्यांच्या खोलीकडे गेलो. बाहेरचा दिवा लावला. मराठ्यांच्या खोलीला कुलूप होतं. कडीत हिंदूचा अंक तसाच होता. अपरात्र झाली होती. कुणाला जागं करणं मला बरे वाटत नव्हतं. परत माझ्या खोलीत आलो. मराठ्यांना आलेलं पत्र माझ्या टेबलावरच होतं. पत्रावरचे अक्षर तिरक्या वळणाचे होते. पत्र बहुधा त्यांच्या पत्नीचे होते. मी पालटून पाहिलं. मागे लिहिलेलंच होतं, फ्रॉम सौ सुलभा मराठे, बुधवार, पुणे. माझ्या छातीत एकाएकी धस्स झालं. मराठे अजून आले का नाहीत? रोज 9:30च्या आत निश्चित येणारा माणूस आज आला का नाही? रात्रीचे 2 वाजून गेले आहेत तरी का आला नाही? त्याच्या पत्नीचे पत्र येऊन पडले आहे. त्यात त्याच्या लाडक्या मुलीसंबंधी बातम्या असतील. त्या वाचून ते मजकडे आले असते. पत्रातला मजकूर त्यांनी मला वाचून दाखवला असता. मिनीची आणखी कितीतरी कौतुके सांगितली असती त्यांनी.
मराठे आले का नाहीत? अधांतरी प्रवास, वादळी हवा, मघाचा पाऊस, समुद्राचा उन्मत्तपणा, माझे विचार कुठल्या कुठे भटकत चालले. मराठ्यांच्या विमानाला अपघात तर झाला नाही या कल्पनेसरशी माझे पाय लटलटू लागले. धडपडत जाऊन मी रिसिव्हर उचलला. घंटी वाजत राहिल्याचे मला कळले, पण फोन कुणी उचले ना. थोड्या वेळाने खालच्या ऑपरेटरचा पेंगुळलेला आवाज आला. येस सर, जरा एरोड्रोम जोडता का? Room number 301. Yes sir. मी एरोड्रोमवर फोनने चौकशी केली तेव्हा कळले कोलंबोचे विमान आलेच नाही. फोनवरून बोलणारी बाई चिडखोरच दिसली. माझे बोलणे संपवायच्या आधीच तिने रिसिव्हर ठेवला. माझी अवस्था मोठी कठीण झाली. कुणाला उठवावे, कुणाला जागवावे, कुणाला बरोबर घेऊन स्वतः एरोड्रोमवर जावं, मला काहीच कळेना. मराठ्यांचे विमान पडले असेल म्हणजे काय झाले असेल त्याचे भयंकर चित्र माझी अनिच्छा ध्यानात न घेता मन चितारू लागले. 3 दिवसांच्या सहवासाने माझी ही स्थिती झाली होती तर त्यांच्या बायको मुलांची काय होईल? मला झोप येईना, बसवेना, उभे राहावे ना. खिडकीतून आकाशाकडे बघत राहिल्यानेही उरातील भीती सरेना. रीतिरिवाजांच्या साऱ्या कल्पना धाब्यावर बसून मी सौ मराठ्यांचे पत्र फोडले. ते पत्र म्हणजे मूर्तिमंत काव्य होते. मराठ्यांच्या घरची माणसे त्यांच्यावर किती जीवापाड प्रेम करीत होती त्याचे गमक होते. मराठ्यांच्या घरातल्या सुखाचा सुगंध त्या पत्राला येत होता. आईवडिलांची माया, पत्नीचे प्रेम आणि एकुलत्या एका मुलीचा लढीवाळपणा सारे त्या दोन चतकोरात सामावलेले होते. सौ मराठ्यांच्या आपली लाडकी अशा निनावी सहीनंतर मिनीचे हस्ताक्षर होते. तिने लिहिले होते,
पप्पा, मी फुटपाथवरून जाते. रस्ता पळत पळत ओलांडीत नाही. तुम्ही लवकर या.
ती ओळ वाचून मला भडभडून आले. मी आयुष्यात संसार कधीच उभारला नव्हता. आई वडिलांचा जिव्हाळा माझ्या आठवणीत नव्हता. त्यामुळेच की काय कोण जाणे, मिनीच्या त्या ओळीने आतडी पिळवटली. मराठ्यांच्या विमानाला अपघात होऊन घडू नये तेच घडले तर त्या बालजीवाचे काय होईल याची कल्पना मला करवेना. डोकं सुन्न झालं. टेबलावर कोपर ठेवून कुठेतरी पाहत मी बसून राहिलो. सार अंग कापत होतं, काळीज लखलखत होतं.
दिव्याच्या काचावर कीटक आपटला तरी हृदयाची हालचाल थबकत होती. रात्र काही केल्या सरेना. झोपेचे तर नावच उरले नाही. मी जन्मात झालो नव्हतो इतका अस्वस्थ झालो. पुढे मला काय मूर्छा आली की काय कोण जाणे. दार जोराने वाजले तेव्हा मी दाराजवळ गेलो. सकाळ व्हायला आली होती. बाहेरचा ओला अंधार सुकल्यामुळे पांढुरका पडला होता. दार उघडता उघडता मी विचारलं, कोण व्यंकटेश्वर? नाही, मी आहे. कोण? मराठे. मराठे? माझा माझ्या कानावर विश्वास बसेना. मराठे परत आले. 3 दिवसांच्या सहवासाने मित्र झाले त्या वैमानिकाला मी अक्षरशः मिठी मारली. माझ्या तोंडून शब्दच फुटेनात. पाझरत राहिले, हुंदके अडखळत राहिले. माझी पाठ हलकेच थोपटीत मराठे म्हणाले, अरे फार सेंटिमेंटल असता बुवा तुम्ही लेखक लोक. तुम्ही आला नाही त्यामुळे आलं लक्षात. हवा एकाएकी बिघडली. मग मी उतरलो त्रिचीला, निवळल्यावर निघालो. काही झाले नाही इतक्या सहजपणे मराठे बोलले. फार काळजी वाटली मला. पण का? ते हसत म्हणाले, सोडून द्या हे अधांतरी आयुष्य. मला पडलेला मानसिक ताण सैलसर करीत मी म्हणालो, बरं, मला कादंबऱ्या लिहायला शिकवता तुम्ही? ते मन मोकळे हसले. एवढ्यात व्यंकटेश्वर सकाळी कॉफी घेऊन आला. हातातला ट्रे पेलत त्याने मान थुडकी मागे झटकली आणि सांगितले, sir, there's a wire for you. For me? मी विचारले. नाही, मराठ्यांची. मराठे उठले. बेफिकीरपणे सही करून त्यांनी तार घेतली. मी कॉफी ओतू लागलो. माझ्या काळजाची धडधड अजून पुरती थांबली नव्हती. तार वाचली आणि ते कपाट धरून मटकन खुर्चीत बसले. माझा हात थांबला. काय झालं? कुठली तार? त्यांनी तारेचा कागद माझ्या हाती दिला. मी अधीरपणे वाचली. मीना बस खाली सापडली, अत्यवस्थ, लवकर या, सुलभा. माझा हात थरथरू लागला. पायाला कापरे भरले. छातीतून उसळलेला हुंदका गळ्यातच दाटून राहिला. मराठे एखाद्या पुतळ्यासारखे उभे होते. त्यांच्या मुद्रेवर कसलाच भाव नव्हता. डोळ्यांच्या कडा भिजल्या नाहीत की ओठातून दुःखोद्गार निघाला नाही. मला वाटले त्यांना कडकडून मिठी मारावी आणि गदगदून हलवावे, मोठ्याने रडावे, म्हणजे तेही रडतील, मोकळे होतील. माझ्या हातून काहीच घडले नाही. एक दीर्घ निश्वास सोडीत मराठे गंभीरपणे म्हणाले, माणसांचे आयुष्यच अधांतरी आहे देशपांडे.
आणि ते वळले, निघून देखील गेले. माझा हुंदका बाहेर पडला. माझ्या साऱ्या सदिच्छा ओरडत उठल्या. मिनी वाचली पाहिजे, मिनी वाचली पाहिजे. माझ्या त्या इच्छांना कंठ होते, साध होता, शरीरे होती, पण त्यांच्या पायाखाली भूमी नव्हती. त्याही अधांतरी होत्या. वरती आकाश आणि पायतळी पोकळी. मीही अधांतरी होतो. हॉटेलची इमारत अधांतरी होती. सारे मद्रास शहर अधांतरी होते. निव्वळ निव्वळ अधांतरी होते. कशाला आणि कुणालाच आधार नव्हता. सारे अधांतरी, अधांतरी, अधांतरी. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.